काय मग मंडळी, तुमचीही मुलं पालकाचे पदार्थ खायला कंटाळा करतात का? तर मग बनवा अशा या सोप्या पद्धतीने पालकाचा मस्त चविष्ट आणि पौष्टिक पुलाव. बनवायलाही अतिशय सोपा, कोणीही सहज बनवेल आणि घरातील लहानांपासून मोठ्या मंडळींना नक्कीच हा पदार्थ आवडेल, म्हणून नक्की ट्राय करा. तर सुरुवात करूया. इथं एक सपाट वाटी भरून मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही रेग्युलर पुलावसाठी जो तांदूळ वापरतात तो तांदूळ इथं तुम्ही वापरू शकतात. आता आपल्याला या एका वाटीच्या मापाने तांदूळ घेतला आहे, त्यासाठी दोनशे ग्राम पालक घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याला थोडा जाडसर कापला तरी चालेल. दुसरीकडे एका लहान भांड्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घेतला आहे आणि त्यामध्ये हा जाडसर कापलेला पालक आपण शिजवून घेऊया. तर साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये पालक छानपैकी शिजतो, याचा असा रंग बदलतो, थोडा सॉफ्टपणा यामध्ये आपल्याला जाणवतो, तेव्हा आपण हा पालक काढून घ्यायचा एका मोठ्या प्लेटमध्ये. पुलावचा रंग जर तुम्हाला डार्क हिरवा हवा आहे तर तुम्ही बर्फाच्या पाण्यात थंड करून मग याची पुरी बनवा. मात्र मी असंच याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, प्युरी बनवून घेणार आहे. आता इथं मी गॅसवर एक कुकर ठेवला आहे, त्यामध्ये दोन चमचे आधी बटर टाकलं, नंतर दोन चमचे तेल टाकलं. बटर व तेल छान गरम झाल्यावर जिरं मोहरीची फोडणी द्यायची, पाव चमचा हिंग टाकायचा आणि आता खडे मसाले यात आपण घालूया. तर इथं तीन इलायची आपण टाकूया. यासोबतच आपल्याला जे दुसरे खडे मसाले लागतील ते म्हटलं म्हणजे दालचिनी, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. इथं मी तीन तुकडे घेतले आहे, चार लवंगा घेतल्या आहे, चार मिरे घेतले आहे आणि दोन ते तीन तेजपत्त्याची पानं. यासोबतच आपल्याला काही भाज्या देखील यामध्ये टाकता येतात, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकतात. पण मात्र इथं मी कमीच भाज्यांचा वापर करणार आहे. सुरुवातीला लसणाच्या पाच ते सहा बारीक चिरलेल्या पाकळ्या, एक मोठा कांदा घेतला आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि या पुलावामध्ये तुम्ही भरपूर अशा भाज्या देखील टाकू शकतात, म्हणजे गाजर, बटाटा, फ्लॉवर. मात्र इथं मी फक्त शिमला मिरची आणि वाटाणे टाकणार आहे. तर आता एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून मी हे सगळे जिन्नस व्यवस्थित परतून घेतले. आणि जसं मी सांगितलं की यामध्ये आपल्याला भाज्या काही टाकता येतात, पण मात्र मी इथं वाटाणे टाकणार आहे. तर एक लहान वाटी भरून वाटाणे, वाटाणे हे फ्रेश आहे, ताजे वाटाणे आहे, लागलीच परतून झाल्यावर सॉफ्ट होतात. यासोबतच शिमला मिरची मी घेतली आहे, एक मोठी शिमला मिरची टाकणार आहे. तर थोडे जाडसरच काप ठेवले आहे. यामध्ये मी आधी देखील सांगितलं की भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, पण पालकाचा फ्लेवर हवा असेल तर अशाच कमी भाज्यांचा वापर करून तुम्ही पुलाव बनवा. आता काही मसाले आपण टाकून घेऊया. तर अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, यासोबतच गरम मसाला आपण टाकूया पाव चमचा, जिरे आणि धण्याची पावडर आपण टाकत आहोत. शिवाय तुम्हाला कोणते मसाले आवडत असतील, खास पुलावचा बिर्याणीचा मसाला असेल तुमच्याकडे तो देखील तुम्ही टाकू शकतात. चवीपुरता मीठ टाकायचं. सगळे जिन्नस व्यवस्थित आपण आता मिक्स करून घ्यायचे.
आणि जसे हे मिक्स होतात, मसाल्यांचा कच्चापणा निघतो, तेव्हा यामध्ये आपण मिक्सर जारमध्ये वाटून घेतलेली पालकाची प्युरी टाकायची आहे. प्युरी व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करायची. प्युरीचा जो कच्चापणा आहे तो आपण आधीच काढलेला आहे, म्हणजे पालक शिजवून आपण वापरलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ इथं घेणार नाही. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये मी अगदी थोडं पाणी टाकून राहिलेली प्युरी देखील काढून घेतली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दोन मिनटं फक्त हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तोपर्यंत इथं आपले जे तांदूळ आपण घेतले आहे ते देखील स्वच्छ धुवून तयार आहेत. आता हे तांदूळ आपण यामध्ये टाकून घेऊया. तर मंडळी, जसं मी आधी सांगितलं की पालकाचे पदार्थ खायला मुलं थोडा कंटाळा करतात, मात्र अशा प्रकारे जर तुम्ही पालक पुलाव बनवला तर अगदी आवडीने खातील, कारण हा पुलाव दिसायलाही खूप आकर्षक असतो, तितकाच चविष्ट हा पदार्थ लागतो. तर नक्की ट्राय करा. आता इथं पाण्याचं प्रमाण लक्षात असू द्या. आपण ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीच्या मापाने मी सपाट दोन वाटी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे थोडं दुप्पट पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे. व्यवस्थित पाणी टाकून एक जीव करून घ्यायचं. कुकरला शिटी लावायची आणि फक्त दोन शिट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. तर लो गॅस फ्लेमवर दोन शिट्या झाल्यानंतर मस्त गरमागरम आणि चविष्ट हा पालक पुलाव तुम्ही बघू शकता अगदी भन्नाट दिसतो. दिसायला जसा आकर्षक आहे तसाच चविष्ट खूप असतो, म्हणून नक्की ट्राय करा. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व अशा छान छान पौष्टिक व नवनवीन recipe नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा छान एका नवीन recipe सोबत पुन्हा एकदा.